नमस्कार सर्वांना येत्या पाचवी उच्च पाथ प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार पंचवीस पेपर दुसरा भाषा आणि बुद्धिमत्ता इंग्रजी आणि बुद्धिमत्ता या प्रश्न उत्तर उत्तर मी तुमच्यासमोर सादर करत आहे या ठिकाणी पहा प्रश्नसंच बी सेट बी होता सर्वांनी आपापले उत्तर काय करायचं आहे आपले प्रश्न पुढे मागे असू शकतात सर्वांनी काय करायचं सा, सांगितलेल्या पद्धतीने आपली उत्तरपत्रिका चेक करायची आहे चे। या ठिकाणी पहा ऑब्झर्व द पिक्चर अँड चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह कफ अँड कोल्ड या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार त्यानंतर पहा दुसरा प्रश्न उत्तर आहे हू वाज व्हेरी फॉन ऑफ गार्डनिंग अँड एम्पेरियन एम्पेरर हे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चूज द करेक्ट पेअर फ्रॉम द पॅशेज या ठिकाणी अ गार्डन इज द करेक्ट त्यानंतर बघा चौथा प्रश्न आहे चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू कंप्लीट द सेंटेन्स या ठिकाणी द एम्पेरियर एन्जॉय वर्किंग इन द गार्डन चार नंबरचा ऑप्शन बरोबर आहे लुक ॲट द पिक्चर केअरफुली अँड सिलेक्ट द करेक्ट अल्टरनेटिव या ठिकाणी बघा आय कांट हिअर यू ऑप्शन नंबर तीन त्यानंतर सहा नंबरचा प्रश्न चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म टू कम्प्लीट द सेंटेन्स या ठिकाणी डोंट ऑप्शन नंबर चार डोंट थ्रो द गार्बेज हेअर क्वेश्चन नंबर सेवन चूज द करेक्ट ऑल्टरनेटिव्ह फॉर द गिवन सेंटेन्स इट इज अ क्वार्टर टू नाईन या ठिकाणी याचा आन्सर आहे बघा ऑप्शन नंबर दोन त्यानंतर क्वेश्चन नंबर एट चूज द इन करेक्ट पेअर ऑफ रायमिंग वर्ड्स या ठिकाणी ऑप्शन नंबर तीन टॉल आणि टेल इज द इनकरेक्ट ऑप्शन Question number 9. Choose the sentence with correct punctuation marks. Yeah, option number 4. My brother lives in Mumbai. Option number 4 is the correct punctuation marks. Question number 10. Choose the correct alternative to make meaningful sentence. Please wait for me. Option number 1 is the correct. Then choose the correct alternative. Uh, my father is a teacher is the correct uh, option number 4. 11th question number 12 choose the correct alternative for following sentence some students are playing in front of the school option number third. rearrange the letters from and form a meaningful word At flower is the correct answer then complete the word register and then mixer is the correct one then choose the correct alternative to complete the sentence so my friend is helping his mother in the kitchen helping Option number 3rd is the correct one. Then read the sentence and choose the wrong one. Rajesh sings nearly is the wrong one. 17 question uh, upward direction. Question number 18 fill in the blanks. Uh, option number 2 Raju's new dress is very nice. Option number 2. Then 19 number find the odd man out. So knee is. आउट वर्ल्ड बिकॉज ऑफ प्रोनाऊन्सिएशन प्रोनाऊन्सिएशन पहा के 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 बट ती धिस प्रोनाऊन्सिएशनचं न येते प्रोनाऊन्सिएशन त्यामुळे नी इज द आउट वर्ल्ड नाव चूज द करेक्ट पंक्वेशन मार्क्स टू कंप्लीट द सेंटेन्स व्हॉट फाईल ऑफ गोल्ड यू हॅव देअर व्हॉट म्हणजे बघा आश्चर्यजनक हा वाक्य आहे उद्गारवाचक या ठिकाणची नी यायला पाहिजे एक्सप्लामेशन मार्क इज द करेक्ट आन्सर देन युअर फ्रेंड हेल्प टू राईट टाईम या ठिकाणी थँक्यू सो मच ऑप्शन नंबर चार येणार आहे एकवीसचं बावीस नंबरचा क्वेश्चन पहा या ठिकाणी ऑप्शन नंबर टू बी के आर सी इज द करेक्ट वन सो क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री या ठिकाणी थर्ड इज द करेक्ट आन्सर नाव ट्वेंटी फोर क्वेश्चन ऑब्झर्व द पिक्चर अँड चूज द करेक्ट शेप आन्सर इज रेक्टँगल ऑप्शन नंबर टू देन ट्वेंटी फाईव्ह नंबर क्वेश्चन चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह दॅट शोज द ॲक्शन वर्ड यॉन इज द ॲक्शन वर्ड सो ऑप्शन नंबर फोर इज द करेक्ट यानंतर पहा बुद्धिमत्ता चाचणी क्वेश्चन सेट बी आहे त्यामध्ये बघा ट्वेंटी सिक्स पुढील संख्या मालिकेल चुकीचे पद ओळखा या ठिकाणी सर्व संख्यामधील फरक हा फोर्टी सिक्स येतो सो so, एकशे सतरा एकशे सतरा इज द चुकीचं पद आहे त्या ठिकाणी एकशे पंधरा असलं पाहिजे त्यामुळे सर्वांचा फरक आला असता परंतु एकशे सतरा दिल्यामुळे ते चुकीची संख्या आहे ऑप्शन नंबर तीन पुढील संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा या ठिकाणी दोनशे सहा हे चुकीचं आहे ऑप्शन नंबर चार त्याच्यानंतर अठ्ठावीस सीमा रिमापेक्षा सात वर्षांनी मोठी आहे या वाक्याचं बघायचं वय आहे छत्तीस वर्ष ऑप्शन नंबर एक अठ्ठावीसचे ते छत्तीस वर्ष एकोणतीस नंबर अनन्य आकांक्षापेक्षा या प्रश्नाचं उत्तर आहे आर्या ऑप्शन नंबर दोन इज द करेक्ट आन्सर मानवला पाच मावशा व चार मामा आहेत या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन नंबर तीन पाच व चार त्यानंतर पुढे जाऊया आपण एकतीस नंबरचा क्वेश्चन्स आकृतीत त्रिकोणाची एकूण संख्या किती आहे या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार तेरा तेरा त्रिकोण आहेत खाली आकृतीतील चौरसाची संख्या किती आहे याचंही सुद्धा उत्तर ऑप्शन नंबर टू तेरा उत्तर येते तेरा एकूण चौरस आहेत त्यानंतर ते तेहत्तीस नंबरचा प्रश्न आकृतीमध्ये पहा खालीलपैकी निश्चितपणे घडण घडण आपल्याला सांगायचे आहे तर ऑप्शन नंबर तीन ऑप्शन नंबर तीन इज द करेक्ट आन्सर त्यानंतर चौतीस नंबरचा प्रश्न पहा आरशातली प्रतिमा आहे दोनशे पंच्याण्णव आरशामध्ये कसं दिसेल ह्याचं येते ऑप्शन नंबर चार त्यानंतर बघा प्रश्नाकृती बघा क्राय लिहिलेला आहे आणि ह्याचा आरशातील प्रतिमा येते ऑप्शन नंबर वन त्यानंतर पहा छत्तीसावा प्रश्न आहे पाण्यातील प्रतिबिंब कसं दिसेल या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार सदतीसवा प्रश्न सहाशे एकाहत्तर पाण्यामध्ये कसं दिसेल ऑप्शन नंबर तीन त्यानंतर पुढे जाऊया आपण यामध्ये सह सहसंबंध आपल्याला शोधायचा आहे देवराई महाराष्ट्रात आहे तर शरणवन कुठे आहे तर मध्य प्रदेश इज द करेक्ट आन्सर त्यानंतर पहा आकृत्याचा तो संबंध लावायचा आहे या ठिकाणी ऑप्शन एक नंबर एक येतो एकोणचाळीस ह्या प्रश्नाचं उत्तर त्यानंतर चाळीसावा प्रश्न चाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर येते ऑप्शन नंबर तीन पुढे जाऊया एक्केचाळीस अकराला एकशे दहा तर तेराला काय या प्रश्नाचं उत्तर येते पहा एकशे छप्पन ऑप्शन नंबर चार त्यानंतर बेचाळीसावा प्रश्न याचं ऑप्शन नंबर दोन किंवा चार यापैकी येऊ शकतं निश्चितपणे सांगता येणार नाही मला परंतु कदाचित दोन दोन नंबरचं ऑप्शन बरोबर वाटते मला बघूया का याचा आन्सर जेव्हा येईल तेव्हा पहा त्यानंतर त्रेचाळीस नंबर या प्रश्नाचं उत्तर येते ऑप्शन नंबर चार तंतोतंत जुळणारी आकृती चव्वेचाळीसावा प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, चा चार। पंचेचाळीसावा एका रांगेत सलीम मध्यभागी बाराव्या क्रमांकावर आहे या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन नंबर दोन सोळा येते एका बागेत अनुक्रमे गुलाब मोगरा लिली सदाफुली झेंडूची एकोणऐंशी फुलझाडे या प्रश्नाचं उत्तर येते ऑप्शन नंबर एक अडुसष्ट सत्तेचाळीस हा प्रश्न अर्नॉल्ड उगवत्यापूरसूर सूर्याकडे पाहत उभा होता या प्रश्नाचं उत्तर येते बघा पश्चिम ऑप्शन नंबर तीन त्यानंतर पहा इथे दिशावरती प्रश्न आहे तर या प्रश्नाचं उत्तर येते ऑप्शन नंबर चार तर त्याचा डावा आहात किती वेळापूर्वीकडे येईल तर चार वेळा त्यानंतर एकोणपन्नासावा प्रश्न पहा दोन हजार बावीस या वर्षातील बालिका दिन सोमवारी आला होता तर त्याच वर्षी शिक्षण दिन कोणत्या वारी आला असेल याचं उत्तर येते शुक्रवार शुक्रवारी आला असेल पन्नासावा यामध्ये बघा कॅरमपेक्षा लंगडी खेळणाऱ्या विद्यार्थी संख्या कितीने जास्त व कमी आहे या ठिकाणी आठने जास्त आहे ऑप्शन नंबर एक त्यानंतर एक्कावन्नवा प्रश्न पहा या प्रश्नामध्ये पर्याय क्रमांक तीन येतो एकशे वीस चिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला शोधायची आहे त्यानंतर आपण पुढे जाऊया बावन्न नंबरचा प्रश्न बघा आमच्या मुलीचा हा प्रश्न चुकलेला आहे परंतु या प्रश्नाचं उत्तर येते ऑप्शन नंबर चार एकोणतीस इज द करेक्ट आन्सर त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी गटात बसणारे पद ओळखायचं आहे वसुधा धरती क्षमा याचं उत्तर येते आवनी पर्याय क्रमांक तीन त्यानंतर बघा चौपन्नावा या प्रश्नाचं उत्तरसुद्धा चुकलेलं आहे आमच्या मुलीचं परंतु याचं हे बघा अमिबा गांडूळ झुरळ हे कसे प्राणी आहेत अपृष्ठवंशी प्राणी आहेत ज्याला पाठीचा कणा नाही आहे असा प्राणी म्हणजे गोगल गॅस तर ऑप्शन नंबर चार त्याचं उत्तर येते त्यानंतर पंचावन्ना प्रश्न या पंचावन्नवा प्रश्न आकृती आहेत पहा यामध्ये ऑप्शन नंबर दोन त्याचा आन्सर येते त्यानंतर छप्पन्नावा प्रश्न पहा या प्रश्नामध्ये जर तू बघितलं तर एकोणीस आणि सतरा ऑप्शन नंबर एक येते उत्तर अठ्ठावीस सत्तावन्नावा जो प्रश्न आहे आमच्या मुलीचा प्रश्न चुकलेला आहे पहा यामध्ये अठ्ठावीस दहा एक्क्याण्णव ह्या कसल्या संख्या आहेत त्रिकोणी संख्या आहेत त्यामुळे पर्यायातील अष्ट्याहत्तर हे त्रिकोणी संख्या आहे म्हणून पर्याय क्रमांक दोन येते अठ्ठावन्नावा प्रश्न अजून बी आम्ही जरा सॉल्व्ह करतोय चुकलेला नाही याचं उत्तर कळवलं जाईल त्याच्यानंतर एकोणसाठ नंबरचा प्रश्न पहा याचं उत्तर आहे चौसष्ट हजार दोनशे पंचाहत्तर ऑप्शन नंबर तीन त्यानंतर पहा हा त चिन्हांचा तक्ता दिलेल्या संख्या आणि चिन्हांचा तक्ता यामध्ये या, या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन नंबर दोन हॅश ओके एक त्यानंतर एकसष्टवा त्यान प्रश्न वरील तक्त्यामध्ये दिलेल्या अंक एकदाच वापरून लहानात लहान संख्या तयार केल्यास कोणता पर्याय योग्य येईल ह्या प्रश्नाचं उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर तीन त्यानंतर चित्रकलेच्या तासाला तुम्ही काढलेल्या सुंदर चित्रावर तुमच्या चुकीमुळे पाणी पडले तर तुम्ही काय कराल रडत बसणार नाही तर पुन्हा दुसरे चित्र काढेन ऑप्शन नंबर तीन त्यानंतर कोरोनाच्या काळात सरकारी नियमांचे पालन करताना खालीपैकी कोणती कृती अयोग्य अयोग्य असेल तर विद्याघरातून बाहेर पडताना मास्क लावते परंतु बाहेरून पडताना हातपाय न धुता घरात वावरते तर हा ऑप्शन चुकीचा आहे ओके ऑप्शन नंबर चार त्यानंतर बघा चौसष्टवा नंबरवरील अक्षर मला सर्वात जास्त वेळा आलेले अक्षर कोणते तर याच्या उत्तर येते ऑप्शन नंबर तीन व हे अक्षर सर्वात जास्त वेळा आलेलं आहे वृक्षसंवर्धन पंचक्रोशी ऋषीपंचमी कर्मवीर अशी जे शब्द आहेत एकूण जोडाक्षरे किती आहेत तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आठ जोडाक्षरे आहेत सातसष्टवा प्रश्न पहा बावन्न एक्केचाळीस चौऱ्याहत्तर त्रेसष्ट अठरा यामध्ये आतला बदल करून जे तयार होणारी संख्यापैकी किती विषमसंख्या वर्गसंख्या तयार होतात तर याच्यामध्ये ऑप्शन नंबर एक तीन येते त्याच्यानंतर सदुसरावा प्रश्न आहे याचं उत्तर येते ऑप्शन नंबर वन ई गटात न बसणारे पद ओळखा अडुसष्टावा याचं ये उत्तर येते डझन क्रमांक तीन त्याच्यानंतर एकोणसत्तरावा आहे मुंबई कोलकाता जयपूर नागपूर याचं नागपूर येते त्यानंतर सत्तरावा प्रश्न पहा याचं उत्तर येते पर्याय क्रमांक तीन गटात न बसणारी आकृती एकाहत्तरावा प्र आकृती आहे गटात न बसणारी आकृती येते पर्याय क्रमांक एक त्यानंतर बहात्तरावा प्रश्न जो आहे हा प्रश्न चुकलेला बघा आमचा परंतु याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी पहा चार येतो पर्याय क्रमांक चार काय केलेला ते पहिला अंकांचा वर्ग चारचा वर्ग सोळा आणि पाचचा वर्ग पंचवीस त्या दोघांची बेरीज केली आतमध्ये लिहिलेले दोनचा वर्ग चार चारचा वर्ग सोळा या दोघांची बेरीज आतमध्ये लिहिलेली आहे ओके एक दोन तीन पर्याय बरोबर आहेत तर चौथा चुकीचा आहे त्यामुळे ऑप्शन नंबर चार येतं खालील संख्या मला प्रश्नचिन्हांची जागी कोणती संख्या येईल तर ह्याचं उत्तर येते दोनशे एकवीस चौऱ्याहत्तरावा प्रश्न आहे पहा या प्रश्नाचं उत्तर येते पर्याय क्रमांक चार ओके प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी जा आकृती आपल्याला शोधायची आहे ऑप्शन नंबर चार आणि शेवटचा प्रश्न आहे पहा प्रश्न चिन्हांचे मालिका दिलेली आहे यामध्ये येते उत्तर पर्याय क्रमांक दोन धन्यवाद मित्रांनो